अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी प्राप्त झालेला आहे. निधी वितरणासाठी जिल्हा यंत्रणेची लगबग सुरू आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम जमा होणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. रब्बी पेरणीसाठी सहाशे बावन्न कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती दहा हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आचारसंहितेच्या आधी ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये अठरा पॉईंट अठ्ठावन्न कोटी रुपयांचे कांदा अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. दहा हजार लाभार्थ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळालेला आहे. मंगरूळचे शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे तीर्थपुरीमध्ये बँक व्यवस्थापनांना निवेदन देण्यात आले. रेणापूर तालुक्याच्या भूजल पातळीमध्ये दोन पॉईंट एकोणपन्नास मीटरने वाढ झालेली असून पिण्याच्या पाण्यासह सिंचनाचा प्रश्न मार्गी लागलेला आहे. नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जाते. मोढा येथे बनावट खत निर्मितीचा पर्दाफाश करण्यात आलेला असून सिल्लोड ग्रामीण ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. एकोणीस लाख रुपयांचा साठा जप्त करण्यात आलेला असून गोडाऊनला सील करण्यात आले. आष्टीकरांना नाफेड खरेदी केंद्र सुरू होण्याची प्रतीक्षा असून व्यापाऱ्यांकडून मालाला मिळेना भाव. जालना जिल्ह्यामध्ये अठ्ठावन्न जनावरांचा लंपीने मृत्यू झालेला असून अठ्ठ्याण्णव जनावरे बाधित झाली. लसीकरणासह इतर उपाययोजना सुरू करण्यात आल्या. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बावीस दिवसच हाती असून अद्यापसुद्धा तीन लाख एकसष्ट हजार वाहनधारक नोंदणीपासून दूरच. सोयाबीन खरेदीमध्ये माती व बारदाण्याची तूट नको, शेतकरी संघटना व व्यापाऱ्यांमध्ये सकारात्मक चर्चा करण्यात आली. सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यात आले. शेतकऱ्यांचा शिमगा तर ऊसतोड मजुरांची काळी दिवाळी. गाळप हंगाम दुहेरी संकटामध्ये सापडलेले असून सततच्या पावसामुळे शेतामध्ये चिखलाचे साम्राज्य. इथेनॉल निर्यातीला परवानगी दिली तरच साखर उद्योगाला संजीवनी मिळणार. तेल कंपन्यांच्या दुर्लक्षामुळे धाकधूक असून केंद्राकडून अनुदानाची गरज. साखर दरामध्ये सातत्य नसल्याने कारखान्यांची कोंडी. द्राक्ष बागांना खराब हवामानाचा फटका बसत असून पन्नास टक्के बागांना फळधारणा झाली नसल्याचे चित्र, शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले. रायगड जिल्ह्यातील धरण क्षेत्रात मुबलक पाणीसाठा. अठ्ठावीस धरण क्षेत्रामध्ये शहाण्णव पॉईंट बेचाळीस टक्के पाणी, अठ्ठावीस पैकी बारा धरण क्षेत्रामध्ये शंभर. पी एफ खातेही देत आहे आयुर्विमा संरक्षण. सेवेमध्ये असताना मृत्यू झाल्यास तब्बल सात लाखापर्यंत मदत मिळणार. सूक्ष्म सिंचन योजनेच्या लाभासाठी अर्ज करावेत, विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर यांचे आवाहन. कर्जमाफी ही सरसकट करा, अन्यथा आमच्याशी गाठ आहे, माजी खासदार राजू शेट्टी. संजय पाटील यांचा इशारा. द्राक्ष डाळिंब बागाची स्थिती शासन समितीसमोर मांडणार.
ऊस आंदोलनाला हिंसक वळण लागलेले असून शेतकऱ्यांनी हत्तरगी टोलनाक्याजवळ महामार्ग रोखला, पोलिसांवरती दगडफेक. वीज समस्या सोडवण्यासाठी शंभर कोटींचा डी पी आर, मुख्य अभियंता सुंदर लटपटे, ऊर्जा विभागाच्या मंजुरीची प्रतीक्षा. पुण्यामधील जमिनीचा व्यवहार अखेर रद्द झालेला असून मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून माहिती. या प्रकरणामध्ये एक रुपयाचा सुद्धा व्यवहार झाला नाही. फोन करणारा, मदत करणाऱ्याची चौकशी होणार, पारदर्शकपणे चौकशी करण्याचे खारगे समितीला निर्देश देण्यात आले. कृषी समृद्धी योजनेअंतर्गत ड्रोन, शेततळे, शेतकरी सुविधा केंद्र, बीबीएफ यंत्रणासाठी अनुदान, शेतकऱ्यांना सर्व सुविधा एकाच ठिकाणी मिळणार. ऊस दर जाहीर करण्याची कारखान्यांना पाच दिवसांची मुदत देण्यात आली. दराची कोंडी कायम असून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक संपन्न. अन्नधान्य उत्पादन वाढीसाठी महाराष्ट्र युपीचा कित्ता गिरवणार. उत्तर प्रदेश सरकारने सुरू केले दर्जेदार दर हेक्टरी उत्पादन वाढवणाऱ्या बियाण्यांचे मोफत वाटप. गजबज कृषी खात्याच्या आकड्यांनी कापसाच्या उत्पादकतेला घातली गाठ. सीसीआयची जिल्हानिहाय कापूस खरेदी चुकीची आकडेवारी उठली शेतकऱ्यांच्या जीवावरती. शेतकऱ्यांच्या मदतीमध्ये कुचराई करणार नाही, कृषिमंत्री चव्हाण म्हणाले. शिरसाळा येथे शेतकऱ्यांशी संवाद साधला. पार्थ पवार यांचा जमीन गैरव्यवहार रद्द करण्यास लागणार बेचाळीस कोटींचे मुद्रांक शुल्क, पाच टक्के मुद्रांक शुल्क, एक टक्के स्थानिक संस्था कर, एक टक्के मेट्रो सेस आणि त्यावरील दंडही भरावा लागणार. मंगळवेढा परिसरामध्ये ज्वारीचा पेरा लांबला, भाकर आणि कडबा महागणार, साठ टक्क्यांनी क्षेत्र घटले. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी न झाल्यास आम्ही रेल्वे रोखू असे बच्चू कडू म्हणाले. कुंभारी शेतशिवारामध्ये रानडुकरांचा हैदोस, कपाशी पिकांच्या अतोनात नुकसान झालेले असून शेतकरी आला मेटाकुटीस. कृषी विभागामधील अधिकाऱ्यांना कायमस्वरूपी मोबाईल नंबर मिळणार. कृषी अधिकारी बदलले तरी नंबर तोच असणार. आता शेतकऱ्यांचा कृषी अधिकाऱ्यांसोबत संपर्क नाही तुटणार. थकीत हप्त्यांनी घरकुलाचे स्वप्न अधुरे, लाभार्थ्यांची पंचायत समितीमध्ये धडक. सिजवाई सोयाबीनचा दर सतत उच्चांकावरती, दर्जेदार मालास क्विंटलला आठ हजार चारशे तीस रुपयांचा दर मिळतोय. व्यापाऱ्यांमध्ये चढाओढ, शेतकऱ्यांचा फायदा. जमीन रिचार्ज टँकरचा खर्च वाचणार. भूजल पातळीमध्ये सव्वा मीटरने वाढ झालेली असून वाशिम जिल्ह्यामध्ये यंदा मुबलक पाणीसाठा असल्याने रब्बीच्या हंगामाची सोय झालेली आहे. उन्हाळ्यामध्ये सुद्धा सुकावला जाणार. पावसाच्या धारा अंगावरती झेलल्या, शेकडो घरकुले अद्याप सुद्धा अपूर्णच असून घरकुलांची कामे सुरूच आहे. अनुदान मिळत नसल्याचा फटका बसतोय, लाभार्थ्यांमध्ये नाराजी व्यक्त. वातावरणातील बदलामुळे तुरीवरती अळीचा प्रादुर्भाव होत असून पीक वाचवण्यासाठी शेतकऱ्यांचा फवारणीवरती भर.
अनियमित वीज पुरवठा रब्बी हंगाम अडचणीमध्ये सापडलेला असून रामगाव मोजसावंगा येथे शेतकरी आक्रमक झाले. हरभरा ज्वारी पेरणीला ब्रेक लागलेला असून गव्हाला पसंती मिळत आहे. खामगाव जिल्ह्यामध्ये चार पॉईंट चौतीस टक्के क्षेत्रावरती पेरणी आटोपलेली असून नोव्हेंबरचा दुसरा आठवडा सुरू होऊन सुद्धा पेरणीची गती संथ आहे. पावसामुळे मशागतीच्या कामांना विलंब झालेला असून शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये भर पडलेली आहे. बोगस खत निर्मितीचा सिल्लोडमध्ये पर्दाफाश झालेला असून लीप फर्टिलायझर अँड केमिकल कंपनीवरती कृषी विभागाच्या पथकाने टाकली धाड. एकोणीस लाख रुपयांची खते तसेच रॉ मटेरियल व रिकाम्या गोण्या जप्त करण्यात आल्या. रायपूर येथे शेतकऱ्याने कांद्यावरती फिरवला रोटावेटर, कारण मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचे नुकसान झाल्यामुळे खर्च वाढलेला आहे आणि शेतकऱ्याच्या मालाला सुद्धा भाव मिळत नसल्याने शेतकऱ्याने हा निर्णय घेतलेला आहे. सुरगाणा तालुक्यामध्ये भात कापणीच्या कामास वेग आलेला असून मजुरांच्या तुटवड्यावरती आधुनिक यंत्राचा वापर केला जातोय. निफाड तालुक्यामध्ये अनुदानापासून पाच हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकरी वंचित आहे. पंचनामे करण्याची शेतकऱ्यांकडून मागणी केली जात आहे. पूर्ण कर्जमाफी मिळेपर्यंत गावागावांमध्ये मतबंदी करा. पिंगळीतील शेतकरी संवाद सभेमध्ये उद्धव ठाकरे यांची सरकारवरती टीका करण्यात आली. अतिवृष्टी नुकसान भरपाईमध्ये कोणतीही कसर नसणार, केंद्रीय कृषिमंत्री शिवराज सिंग चौहान म्हणाले, केंद्र व राज्य सरकार करणार मदत. अंगठ्याचे ठसे उमटत नसल्यामुळे हमीभाव नोंदणीमध्ये होतो अडथळा. सातबारा, आधार आणि अंगठा. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना रब्बी पेरणीसाठी हेक्टरी दहा हजार रुपयांचे पॅकेज मिळणार. एका दिवसामध्ये राज्य शासनाने केले मंजूर अनुदान. ठिबक तुषार सिंचनासाठी आता नव्वद टक्के अनुदान मिळणार. अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. सिंचनाच्या योजनेचे तुम्हाला फायदे मिळणार. हमीभाव सोयाबीन खरेदी केंद्र शेतकऱ्यांसाठी आहे की व्यापाऱ्यांसाठी? खरेदी केंद्र उशिरा, व्यापाऱ्यांना मोठा फायदा. आता बोगस मजूर होणार आऊट. मनरेगामध्ये फेस ई केवायसीची सक्ती करण्यात आलेली आहे. फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानामुळे मनरेगामधील गैरप्रकारांना आता पुढील काळामध्ये बसणार आळा. चा निचरा होईना, रब्बी पेरण्या लांबणीवरती गेल्या, शेतीसमोर नवे संकट, रब्बीचे उत्पादनही घटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सरकारकडून शेतीचे पंचनामे झाले नाहीत, आता तुम्ही सरकारचा पंचनामा करा, असे उद्धव ठाकरे म्हणाले. धावडा परिसरामध्ये सततच्या पावसामुळे रब्बी पेरण्या धोक्यामध्ये सापडलेल्या असून मका पिवळी पडल्यामुळे फवारणी सुरू करण्यात आलेली आहे. लाभार्थ्यांना रक्कम द्या, नाहीतर तुम्ही कर्जबोजा कमी करा, राज्य शासनाला साकडे घालण्यात आले. सहा महिन्यांपासून लाभार्थी त्रस्त आहे. आर्डी परिसरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती दहा ते दीडशे रुपये जमा करण्यात आलेले आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची सरकारवरती टीका. हमीभावाच्या नोंदणीचे सर्व्हर डाऊन असून प्रक्रियाही मंदावलेली आहे. दररोज फक्त सत्तर ते शंभर शेतकऱ्यांचीच नोंद होते. ऑनलाईन नोंदणीसाठी अडचणी वाढल्या. दहा हजार मदतीचे वितरण सुरू करण्यात आलेले आहे. बँकांनो आता कपात करू नका, आमदार राणा पाटील यांनी दिली माहिती.
पाठोपाठ स्टील सुद्धा झाले स्वस्त. स्वप्नातला इमला सत्यामध्ये उतरणार. मागणीच्या तुलनेमध्ये पुरवठा जास्त असून जीएसटी कपातीमधून बांधकाम क्षेत्राला मिळाला मोठा दिलासा. उसाला तीन हजार रुपयांचा दर. थकीत बिलासाठी शेतकरी आक्रमक झालेले असून तुळजापुरामधील चौकात बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले. एम एस पी नावालाच असून सी सी आयची पंच्याण्णव टक्के कापूस खरेदी ही कमी दरातच केली जाते. त्रेसष्ट ते अडुसष्ट टक्के कापूस हे व्यापाऱ्यांकडे असून सी सी आयचा बाजारामधील वाटा हा चौतीस टक्के आहे. मूल तालुक्यामध्ये रब्बी हंगामात आठशे ऐंशी हेक्टर क्षेत्राची वाढ झालेली आहे. सिंदेवाही तालुक्यामध्ये हजारो कार्डधारक धान्यापासून वंचित आहे. डाटा मशीनला उपलब्ध करून देण्याची गरज आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, मूंग, उडीद आणि सोयाबीन खरेदीला होणार सुरुवात. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आधारभूत दराने खरेदी केली जाणार. शेतकरी नोंदणी सुरू करण्यात आली. उन्हाळी धान विक्रीचे चुकारे थकलेले असून शेतकऱ्यांसमोर आर्थिक संकट तीव्र आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. धानासाठी हमीभाव जाहीर करण्यात आलेले असून नोंदणी करणाऱ्यांचीच विक्री होणार. तीस नोव्हेंबरपर्यंत नोंदणीची मुदत देण्यात आलेली आहे. बोनसच्या आशेने नोंदणीसाठी पुढाकार येतोय. रब्बी हंगामामधील धान विक्रीचे चुकारे केव्हा मिळणार? शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. आदिवासी विकास महामंडळ पाच महिन्यांपासून प्रतीक्षा सुरू. भिवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला सहा हजार सहाशे ते सात हजार एकशे पन्नास रुपयांचा भाव मिळतोय. घाट परिसरामध्ये अतिवृष्टीच्या अनुदान यादीमध्ये घोळ असून तहसीलदारांकडे तक्रार दाखल करण्यात आली. आराजी कमी दाखवून शेतकऱ्यांची फसवणूक केली जाते. घरावरती रूफटॉप उभारा आणि पंचवीस वर्षे मोफत वीज वापरा. दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांना एक किलोवॅट क्षमतेचा सौर प्रकल्प मिळणार. पतीच्या विमा दाव्यावरती पहिला हक्क हा पत्नीचाच आहे. ग्राहक आयोगाचा निर्वाळा. शेतकरी विधवेला दोन लाख रुपये भरपाईचा आदेश देण्यात आला. शेतकऱ्यांना कापसाने दगा दिला. केळीचे भावसुद्धा पडले. दुष्काळाची झळा. शेतकरी हवालदिल झालेला असून भरीव मदतीची शेतकऱ्यांना आहे प्रतीक्षा. विमा हा पंधरा डिसेंबरपर्यंत निघणार. रब्बीमधील पेरणी होणाऱ्या क्षेत्रासाठी मोठा निर्णय. सहा प्रमुख पिकांसाठी होणार अंमलबजावणी. किसान योजनेमध्ये एका कुटुंबाला एकच मदत मिळणार. रेशन कार्डच्या मदतीने घेतला जाणार आधार. तर मोठ्या शेतकऱ्यांना मदतीला आता मुकावे लागणार. कवडीमोल दरामुळे शेतकरी हवालदिल झालेला असून केळी उत्पादकांची व्यथा, पिकांसाठी लावलेला खर्च सुद्धा निघेना. एकाने तर चक्क बागेवरती फिरवला रोटावेटर. मिरचीचा ठसका यंदा झाला कमी. सरासरी आवक दीड हजार क्विंटल. भावाबाबत सुद्धा नाराजी. उलाढाल मंदावलेली असून अतिवृष्टी आणि विविध रोगांचा प्रादुर्भावांचा परिणाम. मनोज जरांगे आणि धनंजय मुंडे आले आमने सामने. धनंजय मुंडेंनी दिली मारण्याची सुपारी. मनोज जरांगे पाटील यांचा गंभीर आरोप. तसेच मनोज जरांगे यांच्या आरोपाची सीबीआय चौकशी व्हायला हवी असे धनंजय मुंडे म्हणाले. राहता कोपरगाव तालुक्यांमध्ये बिबट्यांनी मांडला उच्छाद. दहा पिंजरे, परिसराला जाळी, ड्रोनची नजर. जळगाव परिसरामध्ये मादी बिबट्या दुचाकीमागे पळाला.
अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात अगोदर व्हिडिओ बघायला मिळतील.